हिंदू धर्मामध्ये अनेक पशुपक्षींना पूजनीय मानलं जातं. हे सगळे पशुपक्षी देवताचे वाहन म्हणून देखील पूजले जातात. शास्त्रानुसार अशा पशुपक्ष्यांचं आपल्या घरात आगमन होणं हे काही ना काही शुभ अशुभ संकेत देत असतात. यामागे शास्त्रीय आणि वैज्ञानिक असे दोन्ही देखील कारणे आहेत. असे अनेक पक्षी आहेत ज्यांचे घरात आगमन आर्थिक लाभ आणि काही चांगली बातमी दर्शवतात. खरं तर प्राणी आणि पक्ष्यांना विशेष संवेदना असतात, ज्यामुळे ते घडणाऱ्या घटनांचा अंदाज घेऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काही अशा पक्ष्यांबद्दल सांगणार आहोत ज्यांनी फक्त तुमच्या छतावर येऊन धान्याचा दाणा खाल्ला किंवा पाणी पिलं तर तुमच्या आयुष्यात इतका जबरदस्त चमत्कार होईल ज्याची तुम्ही कल्पना देखील केली नसेल. असे मानले जाते की हे पाच पक्षी फक्त किस्मतवाल्या लोकांच्या घरी येऊन दाणा खातात. खूपच पुण्यवान असतो तो माणूस ज्याच्या या पाचपैकी एखादा पक्षी अन्न खाऊन जातो. कोणते आहेत ते पाच पक्षी हे जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नंबर 1, कावळा. मित्रांनो, वेद पुराणामध्ये असं सांगितलं आहे की जर कावळा तुमच्या गच्चीवर येऊन बसला किंवा तुमच्या घराच्या अंगणामध्ये येऊन बसला आणि त्यानं तुमच्या घरचं अन्न खाल्लं तर समजून जा की तुमच्यासोबत तुमचे भाग्य लवकरच उदयाला येणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये कोणाचीही कधी अकाल मृत्यू होणार नाही. कावळ्याला अन्न आणि पाणी दिल्याने मृत्यूचे संकट टळते. कावळ्याला पितराचं प्रतीक मानलं जातं. कावळ्याची सेवा करणं म्हणजे साक्षात शनिदेवाची सेवा केल्यासारखं आहे, कारण कावळा हा शनिदेवाचे वाहन आहे. या पक्षाला खुश केल्यावर राहू केतू देखील शांत होतात आणि देवाची असीम कृपा देखील प्राप्त होते. नंबर 2, चिमणी. चिमणीचं घरात येणं म्हणजे साक्षात लक्ष्मीचं घरी येण्यासारखं आहे. जर कधी चिमणीने तुमच्या घरी अन्न खाल्ले किंवा पाणी पिले तर घरामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि त्या घरातील व्यक्तीचे भाग्य खुलते. चिमणी ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये निडरपणे येऊ जाऊ लागते तेव्हा असे मानले जाते की घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास आहे. पैशासंबंधी अडकलेली कामे लवकरात लवकर होऊ लागतात. नंबर 3, कबूतर. कबुतराचं घरात येणे देखील फार शुभ मानलं जातं. जर एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये खिडकीला किंवा घराच्या अंगणामध्ये, घरामध्ये कुठेही जर कबुतराने घरटे बनवले तर त्या माणसाचे भाग्य उदयाला येते, लक्ष्मीची प्राप्ती होते, त्याची किस्मत बदलू लागते आणि त्या माणसाच्या घरात कधीही पैशाची चणचण भासत नाही. घरातील लोकांमध्ये प्रेम वाढते. नंबर 4, घुबड. जर एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये सकाळी सकाळी जर घुबड येऊन जर बसलं तर समजा की माता लक्ष्मी साक्षात त्यावर बसून तुमच्या घरामध्ये आली आहे. शास्त्रामध्ये सकाळी सकाळी घुबड येणं हे खूपच मंगलमय मानलं आहे. घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे. पण लक्षात ठेवा, रात्रीच्या वेळी घुबड दिसणे हे अशुभ मानले जाते. पश्चिम बंगाल, ओडिसा या राज्यामध्ये माता लक्ष्मीसोबतच त्याचे वाहन घुबड याची देखील पूजा केली जाते.
नंबर 5, नीलकंठ पक्षी. शास्त्रानुसार असे मानले जाते की नीलकंठ हा पक्षी भगवान महादेवाचं प्रतीक आहे. नीलकंठ एक असा पक्षी आहे ज्याचा फक्त दिसण्यानेच माणसाच्या सर्व अडचणी दूर होतात. आणि जर या पक्षाने तुमच्या गच्चीवर किंवा घरामध्ये येऊन धान्याचा दाणा खाल्ला किंवा पाणी पिलं तर मात्र तुमची किस्मत बदललीच असंच समजा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.